केरळ इतक्या सुंदर जागा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आहेत, पण तरीही पर्यटनात आपण मागे का आहोत? कारण आपण फक्त जागा फेमस करून गर्दी वाढवतोय, पर्यटन नाही.
माझ्या केरळच्या प्रवासात मी दक्षिण सह्याद्रीतल्या वायनाडमधील चेरुवायल रामन नावाच्या एका रान माणसाला, त्यांनी आपल्या पारंपरिक शेतीतून 56 प्रकारच्या भाताच्या इंडिजिनस व्हरायटीज जपल्या आहेत. केरळ विलेज टुरिझम अशा शेतकऱ्यांना प्रमोट करतं, त्यांच्या कामाला आणि जगण्याला प्रतिष्ठा देतं.
केरळमध्ये चायनीज, मॅगी, जंक फूडचे गाडे आम्हाला कुठेच दिसले नाही. इथल्या साध्या खानावळीत सुद्धा पुट्टू कडला, इडियप्पम सारखे पारंपरिक पदार्थ, पायासम, टॉडी, इथे फक्त लोकल फूड तुम्हाला मिळेल.
आपल्याकडे हल्ली जुनी मंदिरं, घरं पाडून कॉन्क्रीटचे बांधतात, पण इथे मात्र ती हेरिटेज, वारसा म्हणून जपली आहे. इथल्या लोकांनी त्यांची भाषा, संस्कृती आणि जीवनशैली जीवापाड जपली आहे. आपण मात्र ती विसरत चाललो.